राधे राधे. नमस्कार मंडळी, आज आपण ऐकणार आहोत कृष्ण कन्हैयाची सुंदर गवळण. गवळणीमध्ये तुम्ही रंगून जाल. आवडल्यास पुढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. पहिल्या दिवशी आणले दूध, कृष्णदेवाने केले धुंद. पहिल्या दिवशी आणले दूध, कृष्णदेवाने केले धुंद. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. दुसऱ्या दिवशी आणले ताक, कृष्णदेवाने मारली हाक. दुसऱ्या दिवशी आणले ताक, कृष्णदेवाने मारली हाक. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. तिसऱ्या दिवशी आणले लोणी, कृष्णदेवाने ओढली वेणी. तिसऱ्या दिवशी आणले लोणी, कृष्णदेवाने ओढली वेणी. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. चौथ्या दिवशी आणले तूप, कृष्णदेवाने दाविले रूप. चौथ्या दिवशी आणले तूप, कृष्णदेवाने दाविले रूप. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. एका जनार्दनी झाले मी धुंद, कृष्णदेव आहे आनंद कंद. एका जनार्दनी झाले मी धुंद, कृष्णदेव आहे आनंद कंद. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग.